ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा आज नवी मुंबई विमानतळावर इंडिगोचे प्रवासी विमान उतरले नवी मुंबई उल्वे येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावर वायुदलाचे सी टू नाईंटी फाय आणि सुखोई थर्टी या विमानांच्या यशस्वी लँडिंगनंतर आज विमान प्रवासी विमान उतरले आहे सुरक्षा प्राधिकरणाचे परीक्षण अधिकाऱ्यांसह दिल्लीहून पहिले विमान लँडिंग झाले त्यानंतर तेच परीक्षण अधिकाऱ्यांचे पथक मुंबईतून उडणाऱ्या इंडिगो एअरलाइन्सच्या प्रवासी वाहतूक विमानातून प्रवास करत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरले त्यामुळे केंद्र सरकारचे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकर सुरू करण्यासाठी हे खूप महत्वाचे पाऊल आहे आता नवी मुंबईसह राज्यातील नागरिकांना विमानतळ सुरू होण्याचे वेध लागले आहेत आज नवी मुंबई विमानतळावर इंडिगोचे प्रवासी विमान उतरले आपण सर्वांसाठी एक हिस्टॉरिकल दिवस आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्याची आपण बरेच वर्षापासून वाट पाहत आहोत त्याच्या आज या ठिकाणी कॉमर्शियल फ्लाईटची ट्रायल लँडिंग झालेली आहे आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण डिफेन्सच्या सी वन थर्टी प्लेन लँड केला आपला एअरपोर्टचा जो रनवे आहे तो पूर्णपणे ते सदतीस सो मीटरच्या पूर्णपणे सज्ज आहे तयार आहे त्याचा एक चाचणी म्हणून सुरुवातीला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानाने त्याला फ्लाईट प्रोसिजरचा पूर्ण केला आणि त्याच्यानंतर कमर्शियल फ्लाईटच्या इंडिगोच्या या सक्सेसफुल या ठिकाणी लँडिंग झालेली आहे ह्याच्या अर्थ स्पष्टच आहे की आपण एअरपोर्ट आपला सर्व गोष्टीने आपल्या या ठिकाणी सज्ज आहे सो आता हे जो नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे जो याचा कॅपॅसिटी जो की जो जुना एअरपोर्ट आपला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्यापेक्षा दुप्पट आहे आणि मला वाटतो की हे लवकरच लो आपण लोकांसाठी कॉमर्शियल साठी उघडा केला जाणार आहे या ठिकाणी आपण आपल्याला माहितीसाठी या ठिकाणी चार टर्मिनल आहे टोटल कॅपॅसिटी जर बघितली तर नाईन्टी मिलियन पॅसेंजर पर आहे ना म्हणजे नऊ करोड पॅसेंजर पर वर्षी एवढी क्षमता आहे जो प्रेझेंट जो एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याच्यापेक्षा दुप्पटच आहे आपण टप्प्या टप्प्याने डेव्हलप करणारच आहोत पहिल्या टप्प्यामध्ये ज्याची कॅपॅसिटी दो करोड पॅसेंजर पर एमसणार आहे ज्याच्या आपण सतरा एप्रिल आपण हे डेट ठेवण्यात आलेली आहे ज्यात सतरा एप्रिल पर्यंत आपला तो एअरपोर्ट टर्मिनल बिल्डिंग आहे रनवे आहे लाइटिंग सिस्टम आहे इतर फील्ड सर्व गोष्टी आहे तर सतरा एप्रिल पर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी तयार करणार एप्रिलची निश्चित आता एक बघा आपण या ठिकाणी काम गेल्या आठ दहा दिवसामध्ये जर बघित आठ दहा आठ दहा महिन्यामध्ये बघितलं एअरपोर्टच्या फार प्रमाणामध्ये गती आलेली आहे या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी होती ते अडचण अडचणी दूर करून आपल्या माहितीसाठी सी वन थर्टी डिफेन्स प्लेन ची लँडिंग केली कॉमर्शियल प्लेनची लँडिंग केली रनवे तयार आहे टर्मिनल बिल्डिंग आपल्या समोर दिसत आहे जो जो एक एटी थ्री काम झालेलं आहे मला वाटतं आपण सर्व सकारात्मक दृष्टिकोनने पाहूया निश्चितपणे वेळेवर या ठिकाणी एअरपोर्ट कमर्शियल ऑपरेशन आपण आपण जसं सांगितलं की आता जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याची कॅपॅसिटी पंचेचाळीस मिलियन पॅसेंजर परिणाम आहे त्याच्यापेक्षा दुप्पट कॅपॅसिटी आहे आणि आमच्याकडे या ठिकाणी दोन रनवे आहे तो निश्चितपणे त्याचा भार तरी कमी होणारच आहे बरेचशी फ्लाईटला मुंबईमध्ये लँडिंगची फॅसिलिटी मिळत नाही प्राईम टाईमला किंवा इतर गोष्टींमुळे त्या ठिकाणी लँडिंगची फॅसिलिटी या ठिकाणी मिळून मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी सुविधा मुंबईतून उपलब्ध नाही ते सुविधा सुद्धा उपलब्ध केली जाईल आपल्याला एक आता काय असतो ते एक प्रोसिजरली आपण वेगळे टप्पे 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 पार करून जातो जसं मी सांगितलं की यामध्ये आपण त्याच्या रनवेची चाचणी झाली लेफ्टची साईफ्ट त्याच्यानंतर तुमच्या डिफेन्स प्लेनची लँडिंग झाली आज तुम्हाला फ्लाईट प्रोसिजरची आणि इन्स्ट्रुमेंट प्रोसिजरची सुद्धा तपासणी केली डीजीसीएस साहेब डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन स्वतः या ठिकाणी ते इंडिगोच्या विमानात बसून आलेले आहे एअरपोर्ट सुरू करताना फार चाचण्या घ्यावी लागतो बिकॉज स्वच्छतेच्या ही आवश्यक सुद्धा असते प्रोसिजरचा भाग असतो आपण प्रत्येक टप्प्यामध्ये वेळेवर हे पूर्ण करत आलेलंच आहोत आज हे सक्सेसफुल झालेलाच आहे त्यामुळे पुढे आता है। याचे नंतर जे एरो एरोड्रॉम लायसिन्स साठी दाखल करणारच आहे त्याच्यानंतर एरोड्रॉम लायसिंग साठी आहे त्याच्यानंतर ते आपल्याला परवानगी देणार त्याची सुद्धा चाचणी होणार सिम्युलेटर टेस्ट होणारच आहे त्याच्यानंतर काही एरोनॉटिकल एअर प्रोसिजर असतो मला ते डॉक्युमेंट पब्लिकेशन असतो ते पूर्ण जगभरामध्ये हे कधी सुरू होणार ते पण माहिती सुद्धा देणार खूप लांबी चोडीचे प्रोसिजर आहे तो प्रोसिजरचे अनुषंगाने आपण आज रोजी खूप वेळेवर चालण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो